दादा, आज अजित पवार साहेब जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर आहे. पर्यटन विभागाची मीटिंग असताना आशाताईंना मात्र निमंत्रण दिलं गेलं नाही. आशाताईंनी जोरदार निदर्शनं केली. आशाताईंची तब्येत खालावलेली आहे. काय सांगाल या अनुषंगाने?
नक्कीच जनसंवाद यात्रा अजितदादा पवार यांची महाराष्ट्रभर चालू आहे, आपण पाहत आहे. आज खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये ही यात्रा या निमित्तानं या ठिकाणी येते आणि याचंच औचित्य साधून निलयम गार्डन या ठिकाणी नारायणगावला शासकीय पातळीवरती जुन्नर तालुक्यातील सगळ्या अधिकाऱ्यांनी मिळून एक पर्यटनाच्या योजनेच्या संदर्भातली एक आढावा बैठक या निमित्तानं त्या ठिकाणी आयोजित केली होती. खरं तर जुन्नर तालुक्यातील पर्यटनाच्या दृष्टीने वाटचाल करणारा एक प्रोजेक्ट त्या निमित्तानं त्या ठिकाणी त्याचं हे दा व्हिडिओ क्लिप त्याची त्या ठिकाणी दाखवणार होते आणि ज्यांना कुणाला त्या पर्यटनाच्या विषयी ज्या भावना व्यक्त करायच्या होत्या का कशा दृष्टीने जुन्नर तालुक्याचा पर्यटन झाला पाहिजे या दृष्टीने अनेक चर्चा त्या निमित्तानं त्या ठिकाणी होणार होत्या आणि त्याला खरं तर सगळ्यांना आमंत्रित करणं या ठिकाणी गरजेचं होतं. पण ताईंनी तर त्यांची प म्हणजे व्यक्त झाल्या त्या, आम्हाला तर व्यक्त होता आलं नाही. अशा अनेकांच्या भावना आहेत की बाबा सगळ्यांना एकत्रित घेऊन त्या आढावा बैठकीचं आयोजन करायला पाहिजे होतं, परंतु त्या ठिकाणी तशा पद्धतीचं काही दिसून आलं नाही. आणि नक्कीच मी आता ताईंना भेटायला आलो. ताईंची ताईंचा बी पी लो झाला आणि ताईंना सकाळी सकाळपासून ताई काही खाल्लं नव्हतं आणि उन्हाची तीव्रता खूप मोठ्या प्रमाणात होती, त्यामुळे ताईंना थोडासा त्रास होत होता. ताईंना आता या ठिकाणी ॲडमिट केलेलं आहे आणि नक्कीच तुमच्या आमच्या आमल्या सगळ्या जुन्नर तालुक्यातील आम नागरिक सगळ्यांच्या मनामध्ये सर्व पक्षीय नेते मंडळी असतील, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत सं सरपंच असतील, विविध पर्यटनाच्या दृष्टीने काम करणाऱ्या विविध संस्था असतील, या सगळ्या खरं तर आज नाराजीचं वातावरण या निमित्ताने या ठिकाणी पसरलेलं आहे. नक्कीच मला असं वाटतं की मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो ताईंची तब्येत लवकर लवकर या ठिकाणी बरी व्हावी. धन्यवाद.
दादा, राज्यामध्ये युती असताना जुन्नर तालुक्यामध्ये मात्र युतीमध्ये कुठेतरी धुसफूस असलेली पाहायला भेटते.
हा हा प्रश्न खरा मला विचारण्यापेक्षा त्यांना विचारला पाहिजे. मी सकाळपासून त्याहीच सांगतोय की पालकमंत्री यांचा जो जनसंवाद यात्रा चालू आहे त्या जुन्नर तालुक्यामध्ये आहे. त्या कार्यक्रमाला अजिबात आमचा कोणाचाही विरोध नाही, शेवटी तो त्यांचा पक्षाचा कार्यक्रम आहे. पण ज्यावेळेस निदर्शनास असं आलं की निलायम गार्डनला पर्यटन आढावा मिटिंग आणि सर्व शासकीय अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलवलं आणि ते तिथं काय काहीतरी सादरीकरण सगळं दाखवणार होते. आणि मी रात्री बी डी ओला विचारलं, तहसीलदारांना विचारलं, तर त्यांनी मान्य केलं की हा आढावा पर्यटनचाच आढावा मिटिंग आहे. तिथं एकही बोर्ड त्यांच्या जनसंवाद यात्रेचा नाही. आजही तुम्ही तिथं पुढं गेटवर गेला तर पर्यटन आढावा बैठक हाच बोर्ड त्या ठिकाणी. पालकमंत्री तुम्ही सर्वांचे आहात, ह्या जिल्ह्याचे पालकत्व तुम्ही स्वीकारलेलं आहे आणि अभिमानाने त्यांनी शासकीय तुम्ही दे राज्याचे उपमुख्यमंत्री आहात, ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, सर्वांना त्या ठिकाणी आमंत्रित करून सर्वांच्या भावना त्याच्यामध्ये घ्यायला पाहतं. गुपचूप गुप एक पक्षाच्या मेळाव्याखाली तुम्ही जर असं चोरून कार्यक्रम घेता असाल, मी हे मगाशी हेच सांगितलं की ह्या जीवनामध्ये शिवाजी महाराजांचा जन्म आहे. शिवाजी महाराजांनी गनिमी काव्याने जनतेच्या हितासाठी कामं केली, जनतेला हे केलं. हे गनिमी काव्याने जनतेला गाड्या निघून आपला पक्ष कुठंतरी उभारण्याच्या दृष्टिकोन काम करतायत, याचा निषेध करण्यासाठी आम्हाला, बाकी आम्हाला त्याच्या कुठल्याही कार्यक्रमाला निषेध करायचे नाही. आणि त्यांच्या प्रदेशाध्यक्ष आता कुठेतरी बाईट दिली त्यांनी सुनील तटकरेंनी, त्यांना हे तरी भानावे, त्यांना आजही तिथं चला तुम्ही पक्षाचा एक तरी मेळावा बोर्ड आहे का तिथं त्यांनी दाखवा, नाहीतर चष्मा लावा आणि परत पावा आणि मग आम्हाला जनतेला सांगावा हा जुन्नर तालुका आहे, छत्रपतींचा तालुका आहे, इथं खोटं होत नाही आणि सहन करणार नाही, म्हणून त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी केला.
गणपतराव फुलवडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की ताईंचं हे वर्तन दुर्दैवीपणाचं आहे.
गणपतरावांची लायकी किती आहे, त्यांनी लायकी तो बोलावं, संपलेला नेता आहे, त्यांनी लायकी आपली लायकी पाहून बोलावं. जास्त हुशारी काय करताय आपण जनतेसाठी, राहता पुण्यात आणि इकडे बोलायचं, त्यांनी जास्त बाता मारायचं काम कमी करावं.
जनसन्मान योजनेअंतर्गत लाडक्या बहिणीला दीड दीड हजार रुपयाचा हप्ता दिला जातो, परंतु आशाताई सारख्या पक्षातल्याच कार्यकर्त्याला मात्र रस्त्यावर बसून निदर्शन करायला लागतं.
आम्ही मागाच्यापासून हेच सांगतोय, आमचा विरोध फक्त आजचा पर्यटनाच्या विषयाला विरोध आहे, आमचा बाकी कुठल्याही नाही आहे. हे तालुक्यामधले सन्माननीय पदाधिकारी नाहीत, हे सरपंच मोठ्या गावचे सरपंच, यांना काय भावना त्या ठिकाणी मांडण्याचा अधिकार नाही आहे का? मग पालकमंत्र्यांनी फक्त त्यांनी जाहीर करावं, मी सांगितलं होतं की मी फक्त आमच्या पक्षाचा पालकमंत्री आहे, बाकी कोणाचा पालकमंत्री नाही, हे तरी त्यांनी जाहीर करावं.
या अनुषंगाने महायुतीमध्ये युती कुठेतरी मिठाचा खडा पडलाय नाना.
कोणी टाकला हे त्यांना विचारलं पाहिजे प्रश्न. तुम्ही मेळाव्याच्या खाली जर शासकीय अशा बैठका घेत असेल तर चूक आहे, त्याचा निषेध होणारच. चुकीला माफी नाही, त्याचा निषेध करणार.
बाबू भाऊ, आशाताईंचे तुमच्या अनेक वर्षापासूनचे संबंध आहेत. आज अशा प्रकारचा प्रसंग नारायणगावमध्ये घडतो, कसं पाहता तुम्ही या सगळ्या गोष्टी?
नाही, जे ताईंनी केलं मला वाटतं ते अगदी योग्य आहे, कारण इथं न्याय मिळवायचा असेल तर त्यासाठी भांडावंच लागतंय आणि ताईंची भूमिका अगदी योग्य आहे. जर पालकमंत्री मिटिंग घेतात, समजा पालकमंत्री काही कामात असतील, पण स्थानिक आमदारांनी ते किमान या सगळ्या लोकांशी संपर्क साधायला काय हरकत होती? इथल्या स्थानिक आमदाराला माहिती असताना जर स्थानिक आमदार या पद्धतीने वागत असेल आणि म्हणत असेल आम्ही एस पींना सांगितलं आहे आणि डी वाय एस पींना सांगितलं ना, त्यांच्या जीवावर जर ही जर तुम्ही गळचेपी करणार असाल तर त्याचा निषेध करणं चुकीचं काय? मला वाटतं ताईंनी जी भूमिका मांडली निश्चित स्वरूपात ती योग्य आहे आणि इथून पुढं किमान त्यांनी या गोष्टीचा निश्चित भान ठेवलं पाहिजे, किमान या स्थानिक आमदारांनी तरी भान ठेवलं पाहिजे की आपण जरी आमदार असलो तरी इथं पर्यटन आज आपण बघतोय की वेशीसारखा विषय आपण नारायणगावच्या बाबतीत आपण पाहतोय केला आहे आणि सर्वसामान्य लोक तिथे येऊन अनेक वेळा नतमस्तक होतात आणि त्याची सगळीकडं चर्चा होती. मग असे विषय जर आम्हाला सुद्धा बोलवलं असतं तर सरपंचांनी सुद्धा प्रत्येक गावचं वैशिष्ट्य, प्रत्येक गावचं वेगळं पण सांगितलं असतं की जेणेकरून तालुका हा परिपूर्ण त्याचा विकासाचा आराखडा बनवायला मदत झाली असती. मग याच्यात चुकीचं काय आहे? खरं तर हे अत्यंत दुर्दैवी अशी बाब आहे आणि या सगळ्या घटनेचा मला वाटतं आपण सगळ्यांनी जुन्नर तालुक्यातल्या आम जनतेने, सरपंचांनी, उपसरपंचांनी, जिल्हा परिषद सदस्यांनी सगळ्यांनी निषेध नोंदवला पाहिजे, जो आम्ही सगळे नोंदवू.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.